मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद!
सरकारने उत्तर द्यावं या सगळ्याचं. यासाठी पर्यटक जात नाही. पर्यटकांनी एवढ्यासाठी जायचं का स्वतःचं बलिदान देण्यासाठी?
पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद!
आज आम्ही हे काय बघतोय?
पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद,
काय बघतोय आम्ही हे? आम्ही हे काय बघतोय? हा, सुरक्षा व्यवस्था कुठे आहे भारताची? जर तुम्हाला आधीपासून याची धमकी आली होती तर त्यासाठी योग्य ती पावलं का नाही उचलली गेली? का नाही उचलली गेली भारत देशाने? काय त्या दुसऱ्या
मोदी सरकार जाग जाओ!
यासाठी
मोदी सरकार जाग जाओ!
तुम्ही आता त्यांच्यावर अटॅक करा, काही करा, पण हे झालंच का याचं उत्तर द्या. संरक्षण व्यवस्था कुठे होती तिथे? एवढी
एक्सक्लुझिव्ह घ्या, एक्सक्लुझिव्ह. डोंबिवली बाई लोक नागरिक पाकिस्तान जे मुर्दाबाद करतात, महिला उतरली रस्त्यावरती.
यावर का बोललं जात नाहीये?
मोनेचे मोनेचे इथे.
का तुम्ही धर्मावर जाताय? अरे प्रत्येक भारतीय माणूस आहे आणि त्याच्यावर हा हल्ला होतोच कसा?
हो.
का होतो हा हल्ला? उद्या उठून आपल्यापैकी जातील म्हणून काय असं सहन करायचं? कुठे आहेत देशाचे मुख्य आहेत ते कुठे आहेत? हा, ते भारताच्या बाहेर होते, आता आले भारतात आणि आता गेले तिकडे.
चालू ठेव.
मग आधी तुमचं संरक्षण व्यवस्था होतं कुठे?
ठेव.
का नाही आलं ते लोक? काय तो प्रत्युत्तर काय देणार तुम्ही? पण ही माणसं कुठून आणणार जी गेली आहेत ती? एवढ्यासाठी का जाता भारताचे हे माणसं? प्रत्येक पर्यटन स्थळावर तुमची सुरक्षा व्यवस्था आहे कुठे? आधी तिथे नका, तुमच्या मागचे जे झेड झेड सुरक्षा आहे ना मंत्र्यांच्या मागची, ती कमी करा आणि सामान्य लोकांना सुरक्षा द्या. प्रत्येक माणसाला सुरक्षा ही मिळालीच पाहिजे. का आम्ही आमच्या देशात भिवून बघायचं? का भिवून जायचं? का आमच्या हातात हे नाहीये? आम्हालाही कायदा सुव्यवस्था कळते. का कोणी संरक्षण मंत्री नाहीये तिथे बघायला? स्वतःच स्वतः प्रत्येक जण बघतायत, मला खुर्ची पाहिजे, मला सत्ता पाहिजे, मला पैसा पाहिजे का? आणि आमच्या दारी येतात भीक मागायला मताची. माणसाच्या मताची किंमत राहिली आहे कुठे? तुम्ही ईव्हीएम मध्ये घोटाळे करता, तुम्ही खुर्ची पाडता, तुम्ही राज्य, तुम्ही सरकार बदलून टाकता. आमची मतं राहिलीत कुठे? आमची माणसं राहिलीत कुठे? आणि आमच्या माणसाची जीवाची किंमत राहिली आहे कुठे? कसे काय तिथल्या लोक आहेत ते येऊ शकतात गणेश इथल्या पोलिसांच्या गणवेशात आणि तिथे हल्ला करू शकतात? आले कुठून त्याच्याजवळ ते गणवेश सगळे? हे कुठून आलं त्याच्याकडे सगळं?
पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद!
मोदी सरकार मुर्दाबाद!
या होणार नाहीये.
काही होत नाही.
हे 10 दिवसानंतर सगळं थंड होऊन जाईल.
जर तुम्ही करू शकत असाल तर आताच करा.
त्यानंतर काही होणार नाही. आजपर्यंत अनुभव आहे.
घटना घडून गेल्यानंतर करू नका, त्याच्या आधी ऍक्शन द्या. घटना होणार नाही यासाठी action द्या.
आजपर्यंत अनुभव आहे, काही होणार नाही. 10 दिवसानंतर हे थंड होणार. काही होणार नाही.
आता हे 4 दिवस हे मीडियावर 4 दिवस राहील, नंतर सगळं पुन्हा नंतर पुन्हा तेच चालू होईल.
काही होणार नाही.
हा नाही, नंतर पुन्हा एक मिनिट, 4 दिवसांनी परत काय चालू होईल?
तेच होणार आहे.
हा मंत्री ह्या पक्षात गेला, तो मंत्री त्या पक्षात गेला, हेच चालू असते नेहमी. सामान्य माणसाची राहिलीच नाहीये.
आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि मोदी गव्हर्नमेंट फक्त सरकार फोडण्याचं काम करते, बाकी सुरक्षितता झिरो आहे.
काही अर्थ राहिलेला नाहीये. सामान्य माणसाला अजिबात किंमत राहिलेली नाहीये.
ज्या दिवशी मंत्र्यांची पोरं किडनॅप होतील ना, तेव्हा यांचे डोळे उघडतील. मंत्र्यांची पोरं किडनॅप झाली पाहिजे तर डोळे उघडतील यांचे.
आमच्या सोबत असलेला माणूस आमच्यातून जातो, आम्हाला दुःख येते.
अरे, आमच्यासारख्या सामान्य माणसाला तिथे बळी द्यावा लागतोय विनाकारण.
आम्हाला दुःख येते. आम्हाला दुःख येते. हे गव्हर्नमेंटला दुःख नाहीये.
गव्हर्नमेंटला हे अजिबात काही नाहीये.
त्यांची मुलं तिथे येतात.
ते होतं, गव्हर्नमेंट भारताच्या बाहेर होतं, आता आले.